संघर्षयोद्धा साप्ताहिक वृत्तपत्राचे प्रकाशन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या हस्ते करण्यात आले.
के सी टी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक वैभव गंगणे यांच्या संघर्ष योद्धा साप्ताहिक वृत्तपत्राच्या प्रकाशनाचा कार्यक्रम राष्ट्रवादी भवन कार्यालयात नुकताच संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या हस्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सुरुवातीला संघर्ष योद्धा या साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक वैभव गंगणे आणि कार्यकारी संपादक तेजस चौधरी यांचा फेटा पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तदनंतर वैभव गंगणे यांच्या संघर्ष योद्धा साप्ताहिक वृत्तपत्राचं प्रकाशन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष मनीष केत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी संतोष पवार, जुबेर बागवान आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच प्रमुख नेते, पदाधिकारी यांनी आपल्याला विशेष आमंत्रण देऊन केलेल्या गौरवाबद्दल प्रथमतः आभार मानले. वैभव गंगणे यांच्या कार्याचं विशेष कौतुक करत त्यांनी हालाखीच्या परिस्थितीला तोंड देत पत्रकारिता क्षेत्रात घेतलेली गरुड झेप तरुणाईसमोर वेगळाच आदर्श निर्माण करते. त्यामुळे वैभव गंगणे यांना केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयाकडून संघर्ष योद्धा हे नाव मिळालं. संघर्षाला तोंड देणारा योद्धा म्हणून आज वैभव गंगणे यांची समाजात विशेष ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत असल्याचं मनोगत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमोद भोसले तर आभार आमिर शेख यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, चित्रपट सांस्कृतिक नाट्य विभाग आशुतोष नाटकर, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर आडके, अनिल बनसोडे, शामराव गांगर्डे, इरफान शेख, सचिव दत्ता बनसोडे, अनिकेत वसुरे, निशांत तारानाईक, अनिस शेख आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.